नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Kokanchi lekar या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे शेतावरती. हे काकांचे बैल आहेत पतंग आणि सुंदर, आणि आता काकांचं शेत लावायचं आहे. तर आता काका चाललेत बैल घेऊन, तर आपण जाऊयात आता पुढे शेतावरती. हा इथे आहे पतंग, इकडे काका आहेत आणि हा आहे सुंदर. तर आता आम्ही सर्वजण चाललो आहे शेतावरती, तर जाऊयात. आत्ताच पाऊस पडून गेलेला आहे आणि इकडे वातावरण बघा मस्तपैकी झालं इकडे. इकडे बाजूलाच नदी आहे. तर मित्रांनो, आता इथे खाली नदीवरती पाण्यावरती घेऊन चाललेत. इथे बाजूलाच नदी आहे. मित्रांनो, ही आमच्या वाडीतूनच वरतून नदी आलेली आहे. आता आम्ही आता चाललोय शेतावरती, तर जाऊयात पुढे. तर मित्रांनो, इकडे पाहू शकता आता शेतामध्ये आलेले आहेत बैल. तर काका आता इकडे नांगराला बैल जुमतायत इकडे, आणि इकडे काही माणसं आता इथे भाताची रोपं काढतायत. तर मित्रांनो, इकडे पाहू शकता आताच काकाने जोत बांधलेला आहे. इकडे डाव्या बाजूला आहे तो पतंग आणि उजव्या बाजूला आहे तो सुंदर. तर इकडे आपली काही माणसं भाताची रोपं काढतायत, दाढ काढतायत आणि अजून माणसं यायची आहेत. तर मित्रांनो, काकी येते इकडून, ही खत घेऊन येते आणि काय पाण्याची बॉटल आहे वाटतं हातामध्ये. तर ती आता आले आता शेतामध्ये. तर काकांचा जोत चालू आहे आणि इकडे आपली माणसं आता काही भाताची रोपं काढतायत. तर आता कोकणात भात शेतीला जोरदार सुरुवात आहे म्हटलं की गाण्याशिवाय भात शेती लावलीच जात नाही. तर आता इथे आपली काही माणसं आहेत, तर त्यांना विचारूयात एखादं गाणं बोलतात काय. हो काकी, आता सध्या भात शेतीला जोरदार सुरुवात आहे, तर एखादं गाणं गाणं तरी बोला,
हो. होय होय. बोलूया.
बोला बघूया एखादं गाणं.
वाजा बंधवा बांधवारी ढोलकी, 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 वाजा बंधवा बांधवारी ढोलकी. काय काय बंधवा फुलेल्या जाई, काय काय बंधवा फुलेल्या जाई, काय काय बंधवा फुलेल्या जाई, काय काय बंधवा फुलेल्या त्या जाई. देशील काय बंधवा केसात माळायाला, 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 देशील काय बंधवा केसात माळायाला. वाजा बंधवा बांधवारी ढोलकी, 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 वाजा बंधवा बांधवारी ढोलकी. काय काय बंधवा फुलेल्या त्या जुई, काय काय बंधवा फुलेल्या त्या जुई, देशील काय बंधवा केसात माळायाला, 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 देशील काय बंधवा केसात माळायाला. वाजा बंधवा बांधवारी ढोलकी, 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 वाजा बंधवा बांधवारी ढोलकी. काय काय बंधवा फुलेला मोगरा, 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 काय काय बंधवा फुलेला मोगरा.
तर मित्रांनो, आत्ताच आपण बघितलं, हे आपली शेतकरी माणसं आहेत, यांनी अतिशय सुंदर प्रकारे इथे आपल्याला शेतामध्ये गाणं बोलले आहेत. पूर्वीपासून ही परंपरा चालत आलेली आहे की शेतामध्ये पूर्वीची माणसं काम करताना गाणी बोलली जायची, त्याच्यामुळं काम कामही लवकर व्हायची आणि जो उत्साह आणि आनंद असतो तो चेहऱ्यावरती फुलून दिसायचा. अशीच सर्वत्र कोकणामध्ये भात शेतीला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, ही सर्व माणसं आता काकांच्या शेतामध्ये भात लावण्यासाठी आलेली आहेत आणि तिकडे आता चिखल चालू आहे. तर ही सर्व माणसं आता काकांचं शेत लावण्यासाठी इथे आलेले आहेत. इकडे शेती थोडी लावून झालेली आहे. हो संदीप, काय करतोय?
हा, चिखल घालतो पाण्यात चिखल.
चिखल घालतोय.
होय,
तर मित्रांनो, इकडे हा संदीप आहे आणि बांधावरती चिखल घालतोय.
बांधा चिखल घालून दात्या चिखल झाले आहे, दात्या दात्या घालणार.
हा काय बोलतो काय?
हा
तर मित्रांनो, हा संदीप आहे, खूप मेहनती मुलगा आहे. हा आपला मित्र साहिल आहे आणि त्याने काकांचा जोत धरलेला आहे, इकडे पाहू शकताय. आणि हे आपले अतिशय साधे गरीब बैल आहेत, पतंग आणि सुंदर. आणि तिकडे आपली सर्व माणसं भाताची रोपं काढतायत. तर कोकणात पाहू शकता जोरदार भात शेतीला सुरुवात झालेली आहे. तसेच आपल्याकडे भात शेतीला जोरदार सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, पाहू शकता शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती शेतीच्या वेळी खूप मोठा उत्साह आणि आनंद असतो, कारण शेती ही पंढरी आहे असं म्हटलं आहे. आणि त्याप्रमाणे हा शेतकरी वर्षानुवर्ष या शेतामध्ये राबत असतो आणि आपलं पीक शेतामध्ये पिकवत असतो, कारण वर्षभराची कमाई त्यात साठवून ठेवली जाते. असा हा आपला शेतकरी मोठ्या उत्साहात आणि आनंदात आपली शेती पिकवत असतो आणि आपली वर्षभराचं आणि आपल्या वर्षभराचं धन आहे ते टोपड्यामध्ये साठवून ठेवतो, कारण शेती हेच मोठं त्याचं धन आहे. हो संदीप, दात का नेतोय?
हा, होय.
तर मित्रांनो, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे कोकणामध्ये शेतीची मजा काही वेगळीच असते. तर इकडे आपल्या काकांचे जोत आहे. आता मळीची चिखल पूर्ण होते, दातका घातलेला आहे. तर अशीच कोकणामध्ये भात शेती केली पाहिजे, कारण भात शेतीच्यामुळे हा शेतकरी माणूस वर्षानुवर्ष त्या शेतात राबत असतो आणि आपलं धन तो पिकवत असतो. तर मित्रांनो, असे कोकणातील व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला असेच कोकणातील नवनवीन व्हिडिओ पाहता येतील आणि त्याचा आनंद घेता येतील. आणि हो मित्रांनो, आनंदी राहा, सुखी राहा, हेच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.